चंद्रकांत वळवी यांनी सुमारे 40 एकर परिसरात बेकायदेशीर बांधकाम करून रिसॉर्ट बांधले आहे. त्यासाठी अनेक वृक्षांची कत्तल केली आहे, असा आरोप करण्यात आला आहे. झाडांनी प्रकरणातील GST आयुक्त चंद्रकांत दळवी यांनी यांच्या रिसॉर्टला वीज पुरवठा करण्याकरिता वाईचे आमदार मकरंद पाटील यांनी आपल्या पदाचा शासकीय निधीचा गैरवापर केला आहे, असा आरोप युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष विराज शिंदे यांनी केला आहे. तसेच जिल्हा
काम असेल किंवा काय असेल, तर आम्ही त्या खोलात गेल्यानंतर एक हे आमच्या लक्षात आलं की या अधिकाऱ्याच्या साठी काही लोकप्रतिनिधी ज्यांनी या अधिकाऱ्याला सरकारी रक्कम असेल किंवा सरकारचं जे फंड असतात त्यांच्या सोयीसाठी तिथे उपलब्ध करून दिलेले आहेत. आम्ही जिल्हा पोलीस अधीक्षक सातारा यांच्याकडं अर्ज केलेला आहे की वाई विधानसभेचे आमदार मकरंद लक्ष्मणराव पाटील यांच्यावर गुन्हा नोंद करण्यासाठी आम्ही तिथं तक्रारी अर्ज दाखल केलेला आहे. त्याचं कारण असं आहे की मकरंद पाटील यांनी 2023मध्ये शिफारस त्यांच्या लेटरहेडवर केलेले आहे अधीक्षक अभियंता, महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनीला. ती त्यांच्या लेटरहेडवर 44 नंबरचं जे आहे, साळोशी येथे वळवी वसावे वस्तीवर विद्युतीकरण करणे, म्हणजे DP आणि लाईटसाठी हे त्यांनी हे केलेलं आहे. त्याचनंतर महावितरणाचं DPDCचं मंजुरीचं पत्र आहे. ते असं आहे की संदर्भ त्याचा सांगतो. माननीय आमदार मकरंद पाटील विधानसभा सदस्य यांच्या पत्रानुसार विधानसभा सदस्य यांच्या शिफारसीनुसार जी कामं सुचवलेली आहेत त्या त्यांच्या पत्रावर 204 नंबरचा आहे, मोजे साळोशी येथील वळवी वसावे वस्ती विद्युतीकरण करणे. हे गौतम गायकवाड, अधीक्षक अभियंता, महाराष्ट्र राज्य वीज वितरण महामंडळ कार्यालय सातारा यांचं पत्र आहे. आता आम्ही त्यात आणखी खोलात गेलो की आम्ही ग्रामसेवकाकडे साळोशी गाव जे आहे यांनी जे हे केलेलं आहे, मागणी केलेली आहे DPDCला की इथे बाबा 22 केव्हीची लाईन आणि वीजचं तिथं कनेक्शन DP तिथं बसवण्यात यावा. तर साळोशी गावचं ग्रामपंचायतीचा देखील आमच्याकडं अधिकृत दाखला आहे की अशी कुठलीच वस्ती ह्या ग्रामपंचायतीच्या आधी अंडर येत नाही. तो देखील त्यांनी दाखला आम्हाला दिलेला आहे ग्रामपंचायतीने. म्हणजे हे खोटं सगळं बनावट वस्ती तयार करून साळोशीचं दाखवलं आणि झाडांमध्ये ही सगळी व्यवस्था या दळवी कुटुंबियांसाठी यांनी केलेली आहे. त्याचं आपले जे निवडणूक आयोगाच्या वॉर्ड वाईज असतं, वस्ती वगैरे, 1 नंबर वॉर्ड कुठल्या वस्ती येते, 2 नंबर वॉर्ड, ते देखील आम्ही इथं मिळवलेलं आहे. आता हे महावितरणाचं इस्टिमेट म्हणजे हे जे मंजूर झालेलं आहे हे असं आहे की त्यांनी श्री आदित्य चंद्रकांत वळवी, गट नंबर 7 आणि 8, विलेज झांजर्णी, तालुका महाबळेश्वर, या पद्धतीने DP Satara under DPDC scheme हे त्याच्या मंजुरीचं हे आहे, इस्टिमेट आहे. त्यानंतर 51,86,540 रुपयाचं तिथं निधी DPDCच्या माध्यमातून त्या वळवी कुटुंबांना मकरंद पाटील यांच्या सांगण्यावरून आणि मकरंद पाटील यांनी दबाव, अधिकाऱ्यांना दबाव आणून अनधिकृतरित्या तिथं वळवलेला आहे. हे त्याची सगळी. त्यात आणखीन असं आहे की ह्या वळवीनी ॲप्लिकेशन MSEBला रेसिडेन्शियलसाठी केलं ते लाईनसाठी केलं ते 6 मार्च रोजी केले, 6 मार्च 2023 रोजी. आणि आपल्या अधिकाऱ्यांनी DPDC आणि हे त्यांनी मागणी करायच्या अगोदरच मकरंद पाटील यांनी फेब्रुवारी किंवा जानेवारी त्यांनी त्यांच्या ह्याच्यावर तारीख टाकलेली नाहीये, पण जे DPDCचं पत्र आहे ते मंजुरीचं पत्र 13 फेब्रुवारी 2023 रोजी ते मंजूर झालेलं आहे. आणि त्यात असं म्हणलेलं आहे की मकरंद पाटील यांच्या शिफारशीनुसार, म्हणजे त्याच्या अगोदर, म्हणजे इथं शेतकऱ्यांना वर्षानुवर्ष लाईट भेटत नाही आणि तुम्ही लगेच 15 ते 20 दिवसात ही म्हणजे यांचा गुजरातच्या लोकांचा किंवा धनिकांचा तुम्ही 10 ते 15 दिवसात 22 केव्हीचे लाईट 5 किलोमीटर सिंधी फिडरवरनं 5 किलोमीटर अंतर म्हणजे एवढ्या ह्याच्यावर झाडणीमध्ये तिथं DP बसवण्यात आलेला आहे आणि तोही शासकीय निधी वापरून. आम्ही अशी मागणी केली की आपल्या मकरंद पाटील यांनी त्यांच्या पदाचा, आमदारकीच्या पदाचा गैरवापर करून आणि अधिकाऱ्यांवर दबाव आणून या शासकीय निधीचा गैरवापर केला, त्यामुळे त्यांच्यावर गुन्हा नोंद झाला पाहिजे आणि ह्या प्रकरणाची सखोल CBI चौकशी, SIT चौकशी करून ही सर्व म्हणजे अजून तिथं रोड वगैरे पण नेलेले आहेत शासकीय पैशातनं, त्याचा देखील CBI चौकशी आता झाली पाहिजे. मागच्या आठवड्यात ते सगळे निधीचे जे बोर्ड असतात लावलेले शासकीय बोर्ड, ते सगळे तिथनं काढलेले आहेत आणि अशा स्वरूपाचा आम्ही या ठिकाणी ही मागणी केलेली आहे. हे सगळं प्रकरण फार गंभीर आहे. शासकीय फंड जर ह्या धनिकांच्या सेवेसाठी वापरत असाल तर तुम्ही वाई विधानसभेमध्ये जी टिमकी वाजवताय की जननायक, मी जननायक म्हणून, हा जननायक नाहीये, हा लाभनायक आहे. आणि ह्यांनी स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी हे जे निधी वापरलेला आहे, शासकीय निधी धनिकांसाठी, जे चंद्रकांत दळवी, आदित्य चंद्रकांत दळवी यांच्यासाठी तिथे नेऊन दिलेला आहे, ह्याची चौकशी करणं गरजेचं आहे. त्याचप्रमाणे.